नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण घरगुती हळद तयार करूया. करून पहा, आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. हळद हे बघा, धुवून घेऊया. आणि एका सुती कापडावर एक चार तास वाळवून घेऊया. हे सगळं माती निघालं, यात आपली हळद स्वच्छ झाली. आता हे आपण एका सुती कापडावर वाळायला ठेवूया. धुतल्याने हे वाळवून घेतले. हे बघा, वरचं सगळं माती गेलं आणि छान वाळलंय. आता वेळतीवर त्याचे असे बारीक बारीक गोल काप काढा. हे पहा, वरचं साल काढू नका, साल ठेवा असंच आणि असे बारीक बारीक काप करून घ्या. आता हे आपलं सगळं हळद हे बघा गोल कट करून झालं. वास खूप मस्त येतो हळदीचा. आता असं प्लेटमध्ये हे पसरून दोन ते तीन उन उन्हात कडकडीत वाळवून घेऊया. कलर तर खूप छान येतो हळदीला आणि सगळ्यात हेल्दी हळद, त्यातलं सत्व वगैरे काही निघून जात नाही. आता हे आपण असं पसरल्यानंतर वर एक ओढणीचं पातळ कापड किंवा पांढरं कापड बांधून वाळवा, म्हणजे त्याच्यावर धुरळा घाण बसत नाही.
त्याच्यावर असं पांढरं कापड घालून हे आता उन्हात आपण दोन ते तीन ऊन देऊन घेऊया खडखडीत वाळून. वरचं टरफल वगैरे काही काढू नका, असंच खिसून घ्या किंवा असं गोल त्याच्या चकत्या काढल्या तरी चालतात. आता पहा, हे आता आपलं हळद वाळून झाल्यानंतर छोटं भांडच, मिक्सरचं छोटं भांडच घ्या. जेवढं आपल्याला आठ दिवसासाठी हळद लागतं तेवढंच दळून ताजं ताजं हळद वापरा. आता हे आपण हळद वा वाफवून किंवा उकळून घेत नाही, त्या सगळं औषधी गुणधर्म त्याच्यातच राहतात. हे पहा, आता आपण हे मिक्सरला दळून घेतले. हे बघा, एकदम बारीक छान होतं. तुम्हाला हवं असेल तर बारीक चाळणीने चाळून घ्या, लहान भांड्यातच करा म्हणजे छान होतं बारीक. हे बघा, कलर पण हळदला छान आले. हे पहा, हे माझं गेल्या वर्षीचं मी हळद वाळवून ठेवले. काही नाही, हळद खराब होत नाही, छान राहतं. असं पिशवीत घालून बांधून एका डब्यात टाकून द्या आणि हवं तेवढं आपल्याला पूड करून घ्या ताजं ताजं.